त्यानंतर सर रमाई आवास योजनेच्या माध्यमातून दोन हजार सोळा सतरा ते तेवीस चोवीस यामध्ये यापूर्वी एकतीसशे चौवेचाळीस घरकुलं आपल्याला मंजूर झालेली होती. त्यानंतर त्यापैकी जवळपास एकतीसशे चार घरकुलं आपली पूर्ण होता आलेली आहेत. आणि रमाई आवास योजनेचा जो दुसरा टप्पा आहे सन चोवीस पंचवीस ती सर नुकताच आपल्याला उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे दोनशे वीस घरकुलाचं. तर त्या त्याचे प्रस्ताव आपण ग्रामपंचायतीकडनं मागवलेले आहेत सर. ते जसजसे प्रस्ताव प्राप्त होत आहेत आपण ते मंजुरीसाठी जिल्हा स्तरावर पाठवत आहोत. मंजूर करून घेऊन त्यांना मग लागलीच त्या मार्कआउट देणं आणि त्यांना पहिला हप्ता. त्यानंतर सर एस टी समाज म्हणजे शेड्यूल ट्राईब जो समाज आहे आपल्याकडे त्याच्यासाठी शबरी आवास योजना आहे. शबरी आवास योजनेमध्ये आपल्या तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी इतकं उद्दिष्ट आपल्याला प्राप्त झालेलं होतं. त्यापैकी जवळपास बासष्ट घरकुलं पूर्ण होत आलेली आहेत. त्यानंतर मोदी आवास योजनेमध्ये सर आपल्याला सन तेवीस चोवीसमध्ये सहाशे चाळीस इतकं उद्दिष्ट प्राप्त झालेलं होतं. त्यापैकी सहाशे बत्तीसला आपण पहिला हप्ता टाकलेला आहे. ती घरकुलं सुरू आहेत सर. मोदी आवास योजनेमध्ये सर असं झालं होतं की मधल्या काळामध्ये त्यांना निधीची थोडी अडचण होती, निधी लवकर आलेला नव्हता, त्यामुळे ती घरकुलं थोडं संथ गतीने चालू होती. आता शासनामार्फत निधी मंजूर झालेला आहे सर. ती त्यासुद्धा घरकुलांना आम्ही आता लवकर गतीने पूर्ण करू करून घेऊ सर. त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना याच्यामध्ये सर आपल्या तालुक्यामध्ये एकशे नव्वद इतकं उद्दिष्ट प्राप्त होतं सर. ती घरकुलं सुरू आहेत सर. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना याच्यामध्ये दोनशे वीस इतकं घरकुलं मंजूर होते आपल्या तालुक्यामध्ये, ती सुद्धा घरकुलं आपल्या तालुक्यामध्ये सुरू आहेत सर. तर अशा पद्धतीने जवळपास सात प्रकारच्या आपल्या पंचायत समितीमार्फत घरकुल विभाग घरकुलच्या योजना चालतात सर. तर मला असं म्हणायचं सर्व आपल्या जे वंचित घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आप बहुतेक माननीय अमित शहा साहेब किंवा माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते नवीन सर्वेची घोषणा सुद्धा होऊ शकते. तर ज्या घरकुल लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे, त्यांचं घरकुलाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्यांनी ही घरकुलं लवकरात लवकर पूर्ण करावी आणि ज्या जे घरकुल लाभापासून वंचित राहिलेले आहेत त्यांनी काही आपल्याला घरकुल मिळणार नाही असं न समजता येण्या काही दिवसामध्येच नवीन सर्वे सुरू होणार आहे. फक्त आपण ग्रामपंचायतीच्या संपर्कात राहून त्या सर सर्वेच्या वेळी आपण ग्रामपंचायतीला सहकार्य करा. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण घरकुल योजनेच्या वेगवेगळ्या योजनेची आपण येथे माहिती दिलेली आहे.
घर नव्याने बांधले पाहिजे, घर नव्याने बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, अशा पद्धतीची गझल आपण इथं आठवण येते. साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण हे पंचतंत्री योजना जे आहेत ते शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत. त्याबरोबरच आयुष्यामध्ये एक छोटंसं पण टुमदार घर राहावं हे उराशी बाळगून ही सगळी जगणारी खेड्यापाड्यातली सगळी गोरगरीब जनता, ज्यांचं स्वप्न आज एक महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंतर्गत माननीय देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या साक्षीनं आजचा हा योग आपल्या सर्वांचा ऐतिहासिक योग आलेला आहे. या ठिकाणी साहेब घरकुला लाभार्थींच्या प्रतिक्रिया जे मनोगत इथं व्यक्त करण्यासाठी जे किनगावचे आमचे घरकुल लाभार्थी आहेत, जे की पत्रकार सुद्धा आहेत, इतके दिवस बेघर असलेले पत्रकार, त्यांना काय वाटतं याच्याविषयीचे मनोगत व्यक्त करण्यासाठी पंडित पंडितराव बोडके पत्रकार आहेत आणि घरकुल लाभार्थी यांना आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करू.
आजच्या या कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती म्हणून या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, तसेच त्याचबरोबर अहमद तालुक्याच्या उपविभागीय अधिकारी खटपटे मॅडम, तहसीलदार मॅडम आणि त्यांच्याबरोबर आदरणीय स्टेज व्यासपीठ. या घरकुलच्या बाबतीत घरकुल सर जी मंजूर होत आहे, मला साहेबाला एकच सांगायचं आहे की ग्रामीण भागामध्ये एक लाख चाळीस हजार आणि तालुक्यासारख्या ठिकाणी अडीच लाख रुपये. सरजी, माझी विनंती आहे की साहेबांनी तसा भेदभाव करू नये, कारण त्याचा ह्याची मिस्त्रीची मजुरी ऐंशी हजार रुपये मागते दोन दोन लाख. कारण मी बऱ्याच लोकांकडे बघितलं आहे, घरकुल अर्धवट होऊन गेले. आज वीट आठ हजारचा भाव आहे, वाळू आणायचे सर चाळीस हजार रुपयाला गाडी आहे, प्रत्येक गोष्ट महाग आहे. घरकुल कसं होईल साहेब? तर याच्यासाठी साहेबांनी त्याच्यावर लक्ष द्यावं, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये बघत असताना कुठली गोष्ट असत नाही. आणि पहिला हप्ता जो पंधरा हजारचा पडतो, याच्यावर अभाव आहे होता. आदरणीय साहेबांनी त्यामुळे याच्याकडे लक्ष द्यावं आणि जे तालुक्याला मिळत आहे ते ग्रामीण भागात मिळालं पाहिजे. ग्रामीण भागातल्या माणसावरती अन्याय होत आहे तर हा कमी केला पाहिजे, तर आदरणीय साहेब करतील असं माझं म्हणणं व्यक्त करतो आणि मला दोन शब्द बोलण्याचा चान्स दिला इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण आपली प्रतिक्रिया थोडक्या शब्दात मांडलेली आहे. यानंतर या घरकुल योजने राबवण्याच्या संदर्भात प्रशिक्षण सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या लाभार्थ्यांना त्या कार्यक्रम येऊ नये म्हणून त्या संबंधानं आपले शाखा अभियंता शेख साहेबांना विनंती करतो की आपण आपलं प्रेझेंटेशन आपण सादर करायचं आहे. साहेब साहेबांना विनंती करतो की आपण बसून इकडे बसून पाहायचं, कार्यक्रम बी पाहता येईल आणि.
हम्म. खुर्ची अशा आणावं लागते. खुर्ची आणा तिकडे की
सर मोबाईल धरा.
या.
सर मोबाईल धरा हो.
वाटते ह्याच तेच वाटत आहे. बस तुम्ही या. नाही बसलो. कसं मला दिसते का?
हा
नाही तुला वाटतं नाही, मी सरतो तिकडं.
सर ठीक आहे.
काय चलना गेले? काय करायचं
नाही कसं दिसायला ते बघायला
हां हां हां, ठीक दिसायला की चांगलं.
समज.
चलना गेले. आपलं का दिसणार गेले? अरे का आले की हो, चांगलं दिसलं गेलं.
आज ग्रामविकास विभाग उपपंचायत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा अंतर्गत लाभार्थी प्रशिक्षणासाठी विशेष उपस्थिती असले माननीय माननीय नामदार श्री बाबासाहेबजी पाटील साहेब, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य, या अहमदपूर तालुक्याचे उपजिल्हाधिकारी मान्य लखपटे मॅडम, मान्य तहसीलदार मॅडम, मान्य मांगसकर मॅडम, बी डी ओ साहेब मान्य श्री आंदेलवाडकर.
हां, मी एक मारलो की आता मी एकोणतीस रुपये जाऊ.
आज हे प्रधानमंत्री आवास योजनेच्या टप्पा दोनचे लाभार्थी प्रशिक्षण घेण्यात आले. केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत यांना लाभार्थ्यांना
हेच का
होतं
एकूण एक लाख वीस हजाराचा एवढा अनुदान मिळाला मिळाला जातो. त्यापैकी साठ टक्के हे केंद्राचा हिस्सा आहे आणि चाळीस टक्के हा राज्याचा हिस्सा आहे. घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी चटई क्षेत्र एकूण दोनशे एकोणसत्तर चौरस मीटर असणं आवश्यक आहे. त्यामध्ये एक रूम आणि एक किचन, स्वयंपाकघर
होईना गेलं ना?
हा तेच तर म्हणाले की काय प्रॉब्लेम आहे.
आणि एक संडास बाथरूम आहे. घरकुल मंजूर हे कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी दोन हजार अकराच्या आर्थिक व सामाजिक सर्वेक्षणानुसार करण्यात येईल. आणि ज्यावेळेस घरकुल मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्याला कार्यालयामध्ये नेऊन पहिला हप्ता देण्यात येईल. पहिला हप्ता हा पंधरा हजाराचा देण्यात येईल आणि मार्कआउट घेतल्यानंतर लाभार्थ्यांनी तात्काळ घरकुल चालू करावे, कारण बांधकामामध्ये जेवढा वेळ होईल तेवढा महागाई वाढत जाते आणि कोणी परवडत नाही. त्याच्यामुळे तात्काळ घरकुल सुरू करावे. आणि दुसरा हप्ता बेसमेंट लेवलवर, प्लिंथ लेवलवर, दोन ते पाच लेवलवर सत्तर हजाराचा हप्ता दिला जाईल आणि लिंटल लेवलला तीस हजाराचा, म्हणजे एकूण एक लाख पंधरा हजाराचा हप्ता दिला जातो. आणि घरकुल फायनल झाल्यानंतर शौचालयासह उर्वरित पाच हजार रुपये दिले जाते.
तसेच महाराष्ट्र महात्मा गांधी राष्ट्रीय ग्राम योजनेअंतर्गत ला मजुरासाठी प्रतिदिन दोनशे सत्त्याण्णवनुसार नव्वद दिवसाचे एकूण सव्वीस हजार सातशे तीस रुपयाची मस्टरनुसार त्यांना पेमेंट केले जातं. आणि वीट गा वीट बांधकाम पूर्ण केल्यानंतर छत स्लॅब इत्यादी पूर्ण केल्यावर सर्व म्हणजे ह्याच्यामध्ये ते पूर्ण ह्यांचे मजुरी म्हणून घेतली जाते. आणि संबंधित लाभार्थ्याला इतर योजनेतून कोणते लाभ न मिळाल्यास शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत बारा हजार रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जातं. बांधकाम बांधकामास जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यासाठी शासनाने एक योजना काढलेली आहे. त्याच्यामध्ये पंडित दीन दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, शासकीय जागा मोफत मोफत उपलब्ध करून देणे किंवा शा शासकीय जमिनीवर अतिक्रमण नियमाकूल करणे इतर माध्यमातून दिली जाते. आणि सदर हा जागा हे एक लाख कमीत कमी एक लाखाचे अनुदान दिले जाते किंवा जे तिथलं जे शासकीय व्हॅल्युएशन असेल त्या व्हॅल्युएशननुसार त्यांना अनुदान दिलं जातं. आणि यामध्ये जर जागा पुण्या कोणत्या भागामध्ये जर महाग असेल तर बहुमजली सुद्धा घरकुल करता येईल. म्हणजे जवळपास सहा बारा पाच दहा बारा लाभार्थ्याचं एक एक ठिकाणी बहुमजली सुद्धा गृहसंकुल अशी निर्मिती करता येईल. आणि त्याची डिझाईन पुन्हा डिझाईन सुद्धा दिलेली आहे शासनामार्फत. त्याच्यामध्ये एक किचन, एक रूम आणि एक टॉयलेट ब्लॉक येईल त्याच्यामध्ये.
चल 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 दे आता.
या यामध्ये
का बंद का पडलं? नाही, ते अंदर काय लाईट का जाते?
येते जाते स्टँडिंग का
नाही रे, नाही नाही
आता दुखते मला धरून धरून.
नाही.
हा त्याच्या प्लॅन थ्री डी प्लॅन दिलेला आहे बहुमजली संकुलचा. त्याच्यामध्ये जी प्लस फोरचा सुद्धा याच्यामध्ये करता येईल. चार मजलीपर्यंत आपण याच्यामध्ये बांधू शकतो. आणि जागेची म्हणजे आणि जागा बांधकामात खर्चात सुद्धा बचत होईल या यामुळे. त्याच्यानंतर बहुमजली इमारत आराखडा तीन लाभार्थीमध्ये सुद्धा करता येईल आणि गृहसंकुले सुद्धा बांधता येतील त्याच्यामध्ये जागा अपुरी पडल्यानंतर. बहुमजली गृहसंकुले जास्तीत जास्त किंमत कमी उपलब्ध लक्षात घेऊन भूमिहीन मालकाला एकत्र करून बहुमजली गृहसंकुले सुद्धा बांधता येतील. समजा कोणत्या गावामध्ये जागा नाही लाभार्थ्यांना आणि शासनाची काही जागा असेल तर एका जागेमध्ये बहुसंख्येमध्ये कमीत कमी सोळा लाभार्थ्यांना घेऊन एक गृहसंकुल सुद्धा बांधता येईल. यामध्ये जवळपास पाच हजार एकशे एकावन्न पाच हजार शंभर चौरस फूट रस्त्यासहित असे जागेचे क्षेत्रफळ लागेल आणि तळमजल्याला एक खोली, शौचालयसह स्नानघर, पहिला मजल्यावर स्वयंपाकघर, मोकळी जागा अशी राहील आणि दोन लाभार्थ्याकरता एक सामायिक जिना असेल. यामध्ये घरकुल बांधकाम सुरू करताना घरकुल पंचवीस चौरस दोनशे एकोणसत्तर चौरस फुटाच्या चटई.
क्षेत्रात करणे आवश्यक आहे. घरकुल बांधकाम एका वर्षाच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे. आणि घरकुल शौचालय आणि स्वयंपाकगृह, किचन ओट्यासह इतर बांधकाम समावेश करणे आहे. किचन फक्त स्वयंपाकघर बांधता बांधताना किचन ओटा सुद्धा बांधणे कंपल्सरी आहे. आणि वीज जोडणी, नळ जोडणी व पारसबाग रंगरोटरी सुद्धा पूर्ण करणे आवश्यक आहे. दोनशे जागेची निवड हे एकदम सपाट जागेमध्ये करावे. दलदल माती, दलदलीत जागा दलदलीत नसावी किंवा जमिनीचा जे वॉटर लेवल आहे, भूजल स्तर सुद्धा जास्त खोल असावे, वरी नसू नये. बांधकाम साहित्याची निवड करताना साहित्य बांधकाम करण्याचा वापर करावा आणि साहित्य स्थानिक भौगोलिक परिस्थिती तसेच साहित्याची उपलब्धता तपासावी. निवड झालेले साहित्याचा टिकाऊपणा, देखभाल, दुरुस्ती, खर्च इत्यादीचा अभ्यास करण्यात यावा. सदर अभ्यास संबंधित इंजिनियर मार्फत करण्यात यावे. आणि समजा जुने घर जर घर पाडून जर नवीन बांधत असतील तर जुना घराचे निघालेले साहित्य सुद्धा तो स्वतः लाभार्थी वापरू शकतो. आणि ते त्याच्यामध्ये संबंधित घरकुल आयुक्त जे आहे ते जुन्या घराचे जे निघालेले विटा वगैरे त्यांची स्ट्रेंथ तपासून घेणे आणि जर ते स्ट्रेंथ चांगली असेल तर त्यांना वापरण्यास परवानगी देणे हे सुद्धा शासनाचे निर्देश आहेत. त्यामध्ये चौकटी असतील, विटा असतील किंवा दगड असेल, त्याच्यामध्ये सुद्धा जुन्या आपण उपलब्ध साहित्यातून सुद्धा घरकुल बांधता येईल. बांधकाम साहित्य जपणूक करताना ज्यावेळेस आपण सिमेंट विक्री करतो, जवळपास ती मॅन्युफॅक्चरिंग तीन महिन्याच्या आतली असावी, फ्रेश सिमेंट वापरावे. तीन महिन्यापेक्षा जास्त सिमेंटच्या बॅगवर तारीख बघून घ्यावी आणि तीन महिन्यापेक्षा जर जास्त सिमेंट कालावधी असेल तर ते वापरण्यात येऊ नये, कारण ते त्याची स्ट्रेंथ पूर्ण संपलेली असते तीन महिन्यानंतर. आणि उर्वरित बांधकाम साहित्य म्हणजे आणि ते ओलसर ठिकाणी ठेवणे, ड्राय ड्राय ठिकाणी सिमेंटचा साठवण साठवण ठेवावे. आणि उर्वरित बांधकाम साहित्य जसे वाळू, स्टील, पत्रा बांधकाम हातावर ठेवावे, कारण जास्त खर्च येऊ नये या उद्देशाने जवळच्या जवळ ठेवण्यात येते. आणि ज्यावेळेस वाळू आपण घेतो, चांगल्या प्रतीची वाळू घ्यावी. त्याची तपासणीसाठी पाणी घ्या पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये वाळू ठेवायची आणि वाळू थोडी थोडी स्थिर ठेवल्यानंतर त्याच्यावर एक सिलिकाचा स्तर येतो, थर येतो वरी पांढरा, आणि ते थर आल्यानंतर ते जास्तीचा थर आला तर ती वाळू वापरण्यात येऊ नये. तर चांगल्या प्रकारची वाळू आपण वापर घ्यावी. आणि स्टील जे वापरतो आपण त्याची सुस्पष्टपणे असावी, त्याच्यावर नक्षीकाम जे आहे ते सुस्पष्ट असलेली असली चांगली असावी. आणि जे आपण विटा निवडतो ते विटा एकमेकाला विटाला एकमेकाला मारून पाहावे की खणखणीत आवाज येतो आणि जर आवाज नाही येत तर फुटल्या तर विटा चांगल्या नसतात. आणि जवळपास पाच फूट उंचावरून उलट वीट असं हातातून सोडून द्यावी. जर ती लगेचच फुटली तर ती वीट वापरण्यात येऊ नये. पाच फुटावरून ज्यावेळेस आपण वीट सोडतो ते फुटत नाही, साधारण पाच फुटावरून सोडण्यात यावे.
घरकुल पूर्ण बांधकाम झाल्यानंतर शासनामार्फत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अंतर्गत त्यांना गॅस जोडणी करून दिली जाते. जलजीवन मिशनमधून नळाची पिण्याची पाण्याची पुरवठा करून दिला जातो. राष्ट्रीय ग्राम ग्रामीण जीवन ज्योती अभियानमधून उपजीविकेचे साधन सौभाग्य योजनेमधून विद्युत पुरवठा जोडणी करून दिली जाईल. आणि राज्यामध्ये बऱ्याच लोकांनी कमी दिवसामध्ये घरकुल बांधून उपक्रम राबवलेला आहे, त्यामुळे राज्य शासनाने त्यांची दखल घेतलेली आहे.
तुला लिंक शेअर करत. ते येईना मला तर नुसता.
तसेच घरकुलाचे डेमो हाऊस सुद्धा प्रत्येक तालुक्यात बांधण्यात आलेले आहे. ते लाभार्थ्यांनी डेमो हाऊस आपल्या शिरूर ताजबन येथे आहे डेमो हाऊस बांधलेला, आणि जर लाभार्थ्यांनी जाऊन पाहून एखाद्या वेळेस त्याप्रमाणे आपण बांधण्याचा प्रयत्न करावे, भूकंपरोधक घर बांधण्याचा प्रयत्न करावे. आणि इतर मार्गदर्शन घरकुलाचे घेण्यासाठी संबंधित ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित ग्रामीण गृहनिर्माण अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. आणि अशा प्रकारे आपण घरकुल वेळेत पूर्ण करण्याची काळजी घ्यावी, जेणेकरून अतिरिक्त खर्च होणार नाही. लवकर काळजी करा. धन्यवाद.
घर बांधण्यासाठी मदतीच्या पहिल्या हप्त्याचं वितरणही झालं. या ऐतिहासिक सोहळ्याचे खऱ्या अर्थाने उपस्थित झालेले आपले देशाचे, पुन्हा एकदा मी सांगेन, कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री अमित शाह साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे या योजनेतून हक्काच्या घरांचं स्वप्न साकार होणार आहे. अमित भाई इस देश के होम मिनिस्टर है और उनके माध्यम से लाखों परिवारों के स्वीट होम का सपना भी साकार हो रहा है. और घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हा खरं म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमित भाई या दोघांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. मैं एक, एक बार कहा था प्रधानमंत्री जी और अमित भाई के बारे में कि हमारे पीछे एक महाशक्ति है और उस महाशक्ति की काफी चर्चा उस वक्त हो गई और लेकिन वो सचमुच महाशक्ति है, देश को महासत्ता की ओर ले जाने वाली ये महाशक्ति है. देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारी शक्ती खऱ्या अर्थाने आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या ठिकाणी देशाचा गौरव आहे. आणि म्हणून आज त्यांच्या दूरदृष्टीमुळे वीस लाख लोकांना या ठिकाणी घरं मिळतात. मी मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो.
चार भिंती आणि डोक्यावर छप्पर अशी आपण घराची व्याख्या करतो, परंतु ती छोटीशी इच्छा देखील पूर्ण करणं अनेकांना शक्य होत नाही. परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे लाखो कुटुंबाची स्वप्नपूर्ती सुकर झालेली आहे. आणि मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर कॅबिनेटच्या पहिल्याच बैठकीत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणखी तीन कोटी घरं बांधण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून मोदीजींच्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे किती आणि हा जिव्हाळ्याचा विषय आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून मोदी साहेबांच्या संकल्पनेतून साकार होणारं हे घर आपल्या कुटुंबाला प्रेमाची सावली देणार आहे. आणि म्हणून या घराच्या सावलीत वीस लाख कुटुंबांना प्रेमाचा संसार फुलणार आहे. सिर्फ दीवारें नहीं, सिर्फ छत नहीं, ये बात है कर्तव्य के पुकार की. सिर्फ घर नहीं, सिर्फ आवास नहीं, ये छाप है मोदी जी की प्यार की. आणि म्हणून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग राबवत आहे. आणि म्हणून पुरे राज्य वीस लाख घरांना या ठिकाणी वीस लाख लोकांना, कुटुंबांना हा आधार मिळतो. म्हणजे एका कुटुंबात आपण चार पाच सदस्य धरले तरी सुद्धा एक कोटी लोकांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणूनच दोन कोटी तीन कोटी आकडा लहान नाही आहे. आता आणखी तीन कोटींचं टार्गेट आणि त्यातली वीस लाख घरं महाराष्ट्रात आहेत. आणि म्हणून जिसका कोई नहीं उसके मोदी जी और अमित भाई है. आणि म्हणून असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के साथ साथ महाराष्ट्र में भी दूसरी योजनाएं भी जारी है. आणि म्हणून त्या योजनेच्या माध्यमातून देखील आपण लाखो घरं बांधतोय. पिछडे आदिवासी समुदाय या ठिकाणी जे आहेत त्यांनाही देखील आपण घरं देतोय. Housing for all.